नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Pradhan Gaikwad, software engineer, CEO आणि फाउंडर, माही ऑनलाईन उद्योग समूह, आपल्यासमोर एक महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलो आहे की ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना खरंच आनंदाची बातमी आहे. तर नक्कीच Pradkavi चॅनलवरती आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी चॅनलवरती घेऊन येत असतो. चला तर मग विनाविलंब व्हिडिओ. राज्यासह देशभरामध्ये PM Kisan ही सन्मान निधी योजना राबविली जाते आणि या योजनेच्याच माध्यमातून आजचा हा लेटेस्ट अपडेट आपल्यासमोर मी घेऊन येण्याचा प्रयत्न करणार. तर PM Kisan योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये जमा केले जातात आणि हे 2000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 18वा हप्ता हा 5ऑक्टोबर 2024 रोजी हा शेतकरी लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये निर्गमित केला जाणार आहे आणि वितरित केला जाणार आहे. केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या दोन्ही वाशिम जिल्ह्याच्या पोहरादेवी येथे देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी कार्यक्रमाच्या दरम्यान हे शेतकरी लाभार्थ्यांशी संवाद साधणार आहेत आणि ते 4000 रुपये एकत्रित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 5ऑक्टोबर 2024च्या 12 वाजेच्या नंतर हे शेतकरी लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित केले जाण्याची दाट शक्यता आहे. आणि नक्कीच ही 4000 रुपयासाठी आपण पात्र आहोत. म्हणजेच PM Kisan सन्मान निधी योजनेचा राज्य शासन आणि केंद्र शासनाचा जो भाग आहे, 2000 रुपये राज्य शासन आणि 2000 रुपये केंद्र शासन यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केले जातात. तर एकत्रित हा 18वा हप्ता 4000 रुपयांचा 5ऑक्टोबर 2024 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. तर नक्कीच ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे आणि आनंदाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. ती 5ऑक्टोबर 2024च्या 12 वाजेच्या नंतर हे लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकत्रित 2000 रुपये राज्य शासन आणि 2000 रुपये केंद्र शासनाच्या वतीने PM Kisan सन्मान निधी योजनेचे 4000 रुपये एकत्रित हे शेतकरी लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Pradkavi चॅनलवरती आपण नवीन असाल तर आणि बेल आयकॉनला प्रेस करायला मात्र विसरू नका. जय हिंद, जय भारत.